नमस्कार मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुकचा विशेष कार्यक्रम दिनविशेष राष्ट्रसंत गाडगे महाराज हे महाराष्ट्र राज्यातील एक कीर्तनकार संत आणि समाज सुधारक होते ते सामाजिक न्याय देण्यासाठी विविध गावांना भेटी देत असत गाडगे महाराजांची सामाजिक न्याय सुधारणा आणि स्वच्छता या विषयात जास्त रुची होती विसाव्या शतकातील समाज सुधारण्याच्या आंदोलनांमध्ये ज्या महापुरुषांचा सहभाग आहे त्यापैकी एक महत्वाचे नाव म्हणजे गाडगेबाबा यांचे आहे संत गाडगे महाराजांचे पूर्ण नाव डेबूजी झिंगराजी जानोरकर होते गाडगे महाराज हे वैज्ञानिक दृष्टिकोन असलेले एक समाज सुधारक होते शोषितांच्या आणि पीडितांच्या सेवेमध्ये आपले संपूर्ण आयुष्य व्यतीत करणारे होते त्यांचे कीर्तन म्हणजे लोकप्रबोधनाचा एक भाग असे आपल्या कीर्तनातून समाजातील दांभिकपणा रूढी आणि परंपरा यावरती टीका करत असत समाजाला शिक्षणाचे महत्त्व पटवून देताना स्वच्छता आणि चारित्र्य याची शिकवण गाडगे बाबा देत गाडगे महाराज हे गोर गरीब शोषित यांच्यामधील अज्ञान अंधश्रद्धा अस्वच्छता यांचे उच्चाटन करण्यासाठी कार्य करणारे समाज सुधारक होते तीर्थी धोंडा पाणी देव रोकडा सज्जनी असे सांगत दीन दुबळे अनाथ अपंगांची सेवा करणारे थोर संत म्हणजे गाडगे बाबा देवळात जाऊ नका मूर्तीपूजा करू नका सावकाराचे कर्ज काढू नका अडाणी राहू नका पोथी, मंत्र तंत्र देव चमत्कार गोष्टींवर विश्वास ठेवू नका अशी शिकवण आयुष्यभर त्यांनी लोकांना दिली माणसात देव शोधणाऱ्या या संताने लोकांनी दिलेल्या देणग्यातील पैशातून रंजल्या गांजल्या अनाथ लोकांसाठी महाराष्ट्रात ठिकठिकाणी थीक धर्मशाळा अनाथालय आश्रम व विद्यालय सुरू केली डोक्यावर झेंजा त्यावर खापराच्या तुकड्याची टोपी एका कानामध्ये कवडी तर दुसऱ्या कानात फुटक्या बांगडीची कास एका हातात झाडू तर दुसऱ्या हातात मडके असा त्यांचा वेश असे समाजातील अज्ञान अंधश्रद्धा भोळ्या समजुती अनिष्ट रूढी परंपरा दूर करण्यासाठी त्यांनी आपले संपूर्ण आयुष्य वेचले यासाठी त्यांनी कीर्तनाच्या मार्गाचा अवलंब केला आपल्या कीर्तनात ते श्रोत्यांनाच विविध प्रश्न विचारून त्यांना त्यांच्या अज्ञानाची दुर्गुण व दोषांची जाणीव करून देत असत त्यांचे उपदेश ही साधे सोपे असत चोरी करू नका सावकाराकडून कर्ज काढू नका व्यसनांच्या आहारी जाऊ नका नावाखाली प्राण्यांची हत्या करू नका जातीभेद अस्पृश्यता पाळू नका असे ते आपल्या कीर्तनातून सांगत देव दगडात नसून तो माणसात आहे हे त्यांनी सर्वसामान्यांच्या मनावर ठसवण्याचा प्रयत्न केला त्या संत तुकाराम महाराजांना आपले गुरु मानित मी कोणाचा गुरु नाही आणि कोणी माझा शिष्य नाही असे ते कायम म्हणत आपले विचार साध्या भोळ्या लोकांना समजवण्यासाठी ते ग्रामीण भाषेचा प्रामुख्याने बोली भाषेचा उपयोग करत असत गाडगेबाबाने संत तुकारामांच्या नेमक्या अभंगांचा मुबलक वापरही वेळोवेळी केला देवभोळ्या माणसापासून ते नास्तिकापर्यंत कोणत्याही वयोगटातील लोकांना गाडगेबाबा आपल्या कीर्तनात सहजपणे गुंतवून ठेवत आपले तत्वज्ञान पटवून देत त्यांच्या कीर्तनाचे शब्द चित्र उभे करणे माझ्या ताकदी बाहेरचे काम आहे असे उद्गार बाबांचे चरित्रकार प्रबोधनकार ठाकरे यांनी काढले होते रोतुल चंद्र सरकार म्हणजे पीसी सरकार हे एक भारतीय जादूगार होते ते एकोणीसशे पन्नास आणि एकोणीसशे साठच्या दशकात आंतरराष्ट्रीय स्तरावर सक्रिय जादूगार होते त्यांनी थेट प्रेक्षकांसमोर आणि टेलिव्हिजनवर त्यांचा इंद्रजन कार्यक्रम सादर केला सहा जानेवारी एकोणीसशे रोजी जपान मधील ते आधुनिक भारतीय जादूचे जनक म्हणून प्रसिद्ध आहेत वयाच्या एकविसाव्या वर्षी सरकार यांनी औपचारिक शिक्षण सोडण्याचा निर्णय घेतला आणि भारतात या व्यवसायाला कमी आदर असूनही त्यांनी जादूगार होण्याचा निर्णय घेतला एकोणीसशे तीसच्या दशकाच्या मध्यात जेव्हा त्यांनी कोलकाता जपान आणि इतर अनेक देशांमध्ये कार्यक्रम सादर केले तेव्हा ते प्रसिद्ध झाले इतर कार्यक्रमांमध्ये त्यांनी एकोणीसशे चौसष्टमध्ये मध्ये सस्पेन्शनसह फ्लोटिंग लेडी दिनचर्या सादर केली गणपती चक्रवर्ती हे त्यांचे मार्गदर्शक होते एकोणीसशे छप्पन मध्ये त्यांनी बीबीसीच्या पॅनोरामा या कार्यक्रमात एका महिलेला दर्वतीने कापण्याचा प्रयोग केला जेव्हा त्यांनी हा प्रयोग थेट टेलिव्हिजनवर सादर केला तेव्हा त्यांनी युनायटेड खूप लक्ष वेधले कारण असे दिसून आले की जणू ती महिला प्रत्यक्षात अर्धी कापून मेली आहे ज्यामुळे सार्वजनिक भीती निर्माण झाली एकोणीसशे एकाहत्तर मध्ये जपान मध्ये एका कार्यक्रमाच्या शेवटी स्टेज वरून बाहेर पडताना त्यांना हृदयविकाराचा तीव्र झटका आला आणि तेथेच त्यांचे निधन झाले रमन लांबा यांचा जन्म दोन जानेवारी एकोणीसशे साठ रोजी मेरठ येथे झाला ते उजव्या हाताचे फलंदाज होते आणि त्यांच्या फिटनेससाठी ते खूप प्रसिद्ध होते त्यांनी एकोणीसशे ऐंशी एक्क्याऐंशी मध्ये रणजी करिअरला सुरुवात केली आणि एकोणीसशे सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णवच्या हंगामात त्यांच्या मृत्यूपर्यंत ते खेळत राहिले त्यांनी सत्याऐंशी सामन्यांमध्ये त्रेपन्न पॉइंट एक्क्याण्णवच्या सरासरीने सहा हजार तीनशे बावन्न धावा केल्या ज्यात बावीस शतके होती एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्ये दिल्ली येथे हिमाचल प्रदेश विरुद्ध तीनशे बारा ही त्यांची कारकिर्दीची सर्वोच्च धाव संख्या होती एकोणीसशे चौऱ्याण्णव पंच्याण्णव मध्ये त्यांनी दहा सामन्यांमध्ये त्र्याहत्तर पॉईंट शहाऐंशीच्या सरासरीने एक हजार चौतीस धाव्या केल्या ज्यामध्ये तीन शतके आणि चार अर्धशतके होती जी रणजी करंडक हंगामातील विक्रमी धाव संख्या होती एकोणीसशे चौऱ्याण्णव पंच्याण्णवच्या हंगामात त्यांनी आठ सामन्यांमध्ये दिल्लीचे नेतृत्व केले त्यापैकी तीन सामन्यांमध्ये विजय मिळवला आणि पाच सामन्यांमध्ये बरोबरी साधली एकोणीसशे शहाऐंशी सत्याऐंशी मध्ये भिलाई येथे झालेल्या अंतिम सामन्यात पश्चिम विभागाविरुद्ध उत्तर विभागाकडून दुलीप ट्रॉफी मध्ये त्यांनी केलेली तीनशे धावांची खेळी अजूनही सर्वोच्च वैयक्तिक धावसंख्येपैकी एक आहे प्रथम श्रेणीमध्ये त्यांनी त्रेपन्न पॉईंट आठ चारच्या सरासरीने एकूण आठ हजार सातशे शहात्तर धाव्या केल्या अनेकशे पंच्याहत्तर डावनमध्ये एकतीस शक्के आणि सत्तावीस अर्धशतके धळकवले बांगलादेशच्या लीग क्रिकेटमध्ये क्षेत्ररक्षण करत असताना क्रिकेट बॉल त्यांच्या कपाळावर आदळल्यानंतर तीन दिवसांनी अंतर्गत रक्तस्राव झाल्यामुळे लांबा यांचे कोमात निधन झाले